आले रे मिठू, काय चाललंय तुझं? काय रे आले? मिठू ओरडतोय. मिठू, मम्मी गेली, मम्मी गेली. टाटा बाबू, स्वीटी टाटा. स्वीटी झोपली. मम्मी गेली. स्वीटी झोपली बाबू. मिठू, काय चाललंय तुझं? ए मिठ्या, कोण आहे तो? कोण मम्मी मम्मी बोलतो? कोण बोलतो मम्मी मम्मी? कोण बोलतो मम्मी मम्मी? अरे मिठू, काय रे मम्मी मम्मी? म्यू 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 म्यू. ए मिठू, पपी दे, पपी दे, पपी. हा, म्याव म्याव मम्मी, पपी दे, पपी दे, पपी दे, पपी दे. ए, काय चाललंय तुझं? कशाला ओरडतोस एवढा?
हा म्याव म्याव मी. स्वीटी झोपले, स्वीटी झोपले बघ, स्वीटी झोपले ना, समजत नाही तुला? ही बघ महाराणी आपली कशी झोपले. आम्ही तो सोफा देऊन टाकला, कारण का तो सोफा खराब झाला होता म्हणून. पण स्वीटीचे आमचे झाल्या वांदे झोपायचे. तो नरम नरम सोफा होता ना, स्वीटीला याच्यावर जमत नाही आता. मिठू भाजी पाहिजे, भाजी पाहिजे तुला. म्याव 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 म्याव. पपी दे, पपी दे, पपी दे बाबू. ये मिठू, म्याव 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 म्याव. पपी दे, पपी दे. म्याव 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 म्याव. पपी दे, पपी दे, पपी दे. मला जेवण करायचंय, जेवण करते बाबू. म्याव म्याव म्याव. ओ मिठू मिठू मिठू, ए मिठू मिठू मिठू, ए मम्माचं मिठू, मम्माचं मिठू, ए मम्माचं मिठू, म्याव म्याव म्याव. टाटा बाबू, टाटा बाबू, मी येते हा, जेवण करते हा, लवकर लवकर जेवण करते, लवकर जेवण करते. मग माझ्या मिठूला घेते. ए मिठू, टाटा बाबू, मी आले हा लगेच, मम्मम बनवून आले हा. चला मम्मम बनवायचे, भाजी बनवायची आहे. आली हा लगेच आली. टाटा टाटा बाबू, मी लगेच येते, लगेच लगेच लगेच. पपट पट. हा म्याव म्याव, मी पटकन आले हा, भाजी बनवून येते हा. टाटा बाबू, चला bye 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 Mithu, Tata Tata बाबू. ए आवाज नको करू, मी जाते लगेच आली. टाटा बाबू, स्वीटी स्वीटी टाटा, मिठू टाटा, मिठू टाटा बाबू, चला बाय बाय. ए काय चाललंय? लगेच आली थांब. अरे बापरे, बघितलं कसं मिठू आहे तो? मम्माच्या मिठू वेला, मम्माच्या मिठू वेला, मम्माच्या मिठू वेला. लगेच येते थांब. घरी आल्यावर परत कुठे जायचं नाही, है ना मिठू? घरी आल्यावर मम्मी परत कुठे जायचं नाही, असं बोलतो मिठू माझा. हा शाना शाना गोड गोड मिठू आहे मम्माचा, गोगोड मिठू. पपी दे पपी दे. ए मिठू, काय चाललंय हे? काय चाललंय तुझं? हे काय चाललंय तुझं नक्की? काय चाललंय? ए मिठ्या, ए मिठो, पपी दे. मु, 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 मु. मु, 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 मु. किती मस्ती चालली तुझी बाई, हा काय प्रकार? पागल झालाय मिठू आमच्या. चला बाय बाय टाटा. हे मी आली, मम्मा बनवते लवकर, देव बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. चल टाटा बाबू.